खुश खबर आहे, खुश खबर आहे. फुपेरे गावचे ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय पांडुरंग बंडू गायकवाड यांच्या पुण्यस्मरणात 16 फेब्रुवारी 2024 रोजी मौजे फुपेरे येथे महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार, युवा समाज प्रबोधनकार, हरिभक्त परायण निवृत्ती देशमुख महाराज इंदुरीकर यांचा जाहीर कीर्तन सोहळा होणार आहे. दिनांक 16 फेब्रुवारी 2024, मौजे फुपिरे. सरपंच शोभाताई अण्णासो गायकवाड आणि युवा नेते अण्णा पांडुरंग गायकवाड कार्यक्रम जाहीर करताय. त्या बाजूला मात्र गेल्या गेल्या जरा जरा आप्पा फिरतरा, आप्पा फिरतरा. वेताळ शेळकेचा ताबा आहे. खऱ्या अर्थानं कुस्ती शौकीनांना कुस्तीची नशा चढायला लागलेली आहे. नशा दोन प्रकारच्या बर का. संध्याकाळची चढती, सकाळची उतरती ती नशा वेगळी, ती सर्वांना चढते. अरे चढते. अरे पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा. संपलेल्या कुस्तीमध्ये काय निकाल आहे नंदुभाऊ? वेताळ उर्फ दादा शेळके पोकळ घिस्सा डावावरती विजय. हलगीपट्टू हात या ना. हो चला शिवराज राक्षे.